My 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 काय हो बोरी काय भारी गाणं होतं आई लय भारी गाणं होतं आई झुमका वाली पोर नदी म कराले चालली
काय बा मग हो ना हो नदी मकरा चालली नदी तडीले चालली हा.
काय होत आई तडीले का मला करायला चालली राधिका गोपिका यमुना जमुना सर्व आल्या तू कसं आली
आल्या आल्या अगं सर्व कडून विचार घेतला काय नसलं काय म्हणून
एक नंबर
जा जा.
अगं मी देते का मावशीबाईला
मला आवडत तू माल काय घेतला माल बरोबर बाई.
नमस्कार मावशीबाई मी विकायला घेतलं तर माझ्या मनात बघ ते ना त्या बाबा खाली जाऊन बघ.
नमस्कार नमस्कार ताक तुझं म्हणा आहे पाक कोणता बाबा
त्या बाबा
तो फेटेवाला बाबा हो बहीण त्या मला परका आहेत का तुम्हाला जुनं गिरायक शे
हा हा काय नवाच नव
बहीण लय थंडी वाजस तो बाबा कसं वाकडस नाही काय वाकडस तुम्ही त्याला काय येते तुझं मन आहे पाक तू जाऊन वाक ना मग.
हा तुला का ताक पाक ए
बाबाला फार होऊ जाई ना शिंगार पैजन बांगड्या लाली काय नाव आहे
शिंगार हातात बांगड्या ओढायला आली माझ्या साडीचं नाव थांब टकले भांग पाडू दे
ले छान नाव आहे हा काय नाव आहे माझ्या बिसाडीचं नाव आहे
थांब टकले भांग पाडू दे बाबा बाबा साडी किती भारी दिसली वा तुला.
किती फुलं आहे आठे फुल तटे फुल आठे बी फुल आठे मोठं फुल साडी लेवा साडी लेना त्या साडीचं नाव काय आहे माझ्या बी साडीचं नाव आहे थांब टकलं तेल लावू दे कशी दोन नंबर
फुलं आहे. इथं बी फुल इथं बी फुल आते बी फुल. थांब टकले भांग पाडू दे काय आहे? माझं बी कसं आहे? साध्या नमस्कार मावशीबाई
नमस्कार नमस्कार बेटा नमस्कार
विकायला घेतली टॅक्सी
टॅक्सी विकायला गेलो टॅक्सी
विकायला घेतली टॅक्सी मी घातली मॅक्सी दिसायला एकदम सेक्सी
आ मॅक्सी सेक्सी सेक्सी अगं बेटा सेक्सीचं नाव काढू नको तुझ्याकडे इपोचा मोबाईल आहे का युवाचा आहे ना त्याला खोलून घ्यायचा त्याच्यामध्ये एक लॅप आहे तो लॅप चालू करून द्यायचा मग एक गोरीपान बाई येते दोन माणसं येतात मग ते माणसं बाई काय म्हणतात कमांड
हा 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 आहे ना हा. खोलून घ्या हा चालू करून द्या हा हा काय? ए!
सिंगार हा पैजन बांगड्या लाली टिकली
शिंगार पाच पंजा आदत बांगड्या ओढायला आली कपाळ टिकली माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है
काय नाव आहे काय गोचाटा मारताय हे हा पोरा गोचा लपून लपून पाहताय तरी काय दिसता नाहीये हा जरा शिंगार झाली बाजारीचा
हा हा शिंगार ते साडीचं नाव काय हो?
काय साडीचं नाव तुला काय सांगू तेच नाव काय आहे
हा काय सब कुछ दिखता है काय है
माझ्या बिसाडीचं नाव आहे ना आंध्रा में करताय
काय बांगड्या जाते.
तीन नंबर.
नमस्कार ग मावशी बाई
नमस्कार नमस्कार मॅडम नमस्कार. काय माल घेतला?
मी काय घेतला तू अय, माझ्या गाईन म्हशींचं तू मी.
दूध तुझं आहे ना? दूध कोण काढतं? विकायला कोण नेत
मी.
दूध तुझंच आहे ना?
माझ्या गाईन म्हशींचं आहे.
नाही पण आता निघतं पण दूध दूध निघतं थोडंफार या बाबाला दे ना थोडस. वापसून वापसून पाहतोय बाबा केव्हा शिंगार झाला.
हा. पायात पंजे.
पैजन.
हातात भांड्या उठायला आली.
बांगड्या. लाली.
गत काजं माझ्या साडीचं नाव.
काजळ. काय नाव आहे?
रसगुल्ला हा.
रसगुल्ला. लय भारी नाव आहे.
त्या साडीचं काय हवं?
ते साडीचं नाव काय आहे सोड नको माझ्या बी साडीचं नाव आहे एकच कुल्ला हा जरा शिंगार बाजूला कशी जाते साजन सरळ तीन नंबर
रसगुल्ला काय आहे?
मावशी तुम्ही काहीतरी विकायला घे मी बी घेतला ना.
आ तू काय माल घेतला काय घेतला?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा?
हा.
आणि या गरीबाचा कोणी हलवा?
होय.
काय गे बेडी?
अगं मोठ्या लोकांजवळ पैसे असतात ते हलवा घेतात खाऊन पिऊन मोकळे होतात गरीब लोकांजवळ पैसे नसतात ते कधी घेणार कधी खाणार ग?
पैसे असतात. होतात. आ. अगे येडी.
काय ग?
ते पैसेवाले ना ते कंजूस असतात.
हा. मग?
हा गरीबच चांगला आहे.
हा.
गरीब काय करतो?
काय करतात?
दिवसभर कामाला जातो.
जातात.
पाचशे रुपये घरी आणतो तीनशे घरामध्ये देतो.
आणतात. हा.
आणि दोनशे खिशामध्ये ठेवतो.
आणि मग?
आणि रस्त्यामध्ये हलव्यावाली आली हे हलवून मोकळा होतो.
हा. आली. होय, हलवा खाऊन मोकळा होतो.
हलवा खाऊन मोकळा होतो.
शिंगार मावशी.
काय केला?
पायात पैंजण नेसाला सहार साडी हातात बांगड्या हॉटेल लाली झाली तयारी चालली बाजारी.
पैजन. साडी. चालली.
तू बी काहीतरी विकायला घे.
मी पण घेते ना.
मग?
मी पण मला घेते.
काय घेती?
रताडू रताडू.
होय मावशी सर्व गळीचा उपवास होता सर्व बाजार फिरून आली रताळच कापून रुपयाची मुली सुद्धा भेटली नाही.
हा. मग? अगं बेटा हा संपूर्ण बाजार तोच आहे रताडूचा.
होय सर्व माणसं बसलेली.
आगे माणसं नाही हा वरचा पाला पाचोळा आहे.
मग? हा.
खाली हात घाल.
हा.
हा रताडूशे काय?
होय. चला.